मढी येथील कानिफनाथ यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना व्यवसाय करता येणार, मढीच्या ग्रामसभेच्या त्या ठरावाला न्यायालयाची स्थगिती. पाथर्डी तालुक्यातील मढी येथील ग्रामसभेत मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना कानिफनाथ यात्रेत दुकाने लावण्यास बंदी करण्याचा ठराव करण्यात आला होता. यानंतर ग्रामपंचायतीने केलेला ठराव असंवैधानिक असल्याचा आरोप करीत मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने गटविकास अधिकारी यांच्याकडे संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली होती. यानंतर गटविकास अधिकाऱ्यांकडून मढीच्या ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. तसेच पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी मुस्लिम व्यावसायिकांना बंदी केल्याचा ठराव रद्द करण्यात आला होता. आता मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने मढी ग्रामसभेच्या ठरावाला स्थगिती दिली आहे. कानिफनाथ यात्रेला मोठी परंपरा असून महिनाभर चालणारी ही यात्रा मढी ग्रामस्थांसाठी दुखवट्याचा काळ असतो. या काळात ग्रामस्थ तेलातील तळलेले पदार्थ खात नाही, तसेच पलंग आणि गादीचा देखील वापर करीत नाहीत. मात्र यात्रेतील मुस्लिम व्यापारी आमच्या परंपरा पाळत नाहीत, यातून भाविकांच्या भावनांना ठेच पोहोचते. त्यामुळे मढी ग्रामपंचायतीने मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव मढी येथील ग्रामसभेत करण्यात आला होता. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.